प्रगती, अगं चहा झाला का? आणि ती भानावर आली. गडबडीने चहाचा एक कप आणि एक पेला घेऊन स्वयंपाकघरातून बाहेर पडली. एक आहोंना कप दिला आणि दुसरा ती तिथंच थबकली. आईंना कशी देणार? त्या तर नाहीत. हो, त्या गेल्या. पोटात गोळाच आला. तशीच पुन्हा स्वयंपाकघरात गेली आणि पुन्हा आईच्या विचारात मग्न झाली. आई प्रगतीच्या सासूबाई. म्हणायला नातं सासूचं होतं, पण त्यांना आई हाच शब्द जास्त संयुक्तिक. प्रगती खरंच भाग्यवान होती याबाबतीत. तिला देवकी आणि यशोदा अशा दोन आई लाभल्या. एकीने जन्म आणि संस्कार दिले तर दुसरीने त्याच संस्काराचा योग्य वापर करून संसार फुलवण्याची शिकवण. आईंनी प्रगतीला प्रथम पाहिलं ते प्रगतीच्या साखरपुड्यातच. अतिशय साधी राहणी आणि गूढ विचारी अशा त्यावेळी त्या प्रगतीस वाटल्या. पण दिसतं तसं नसतं आणि नसतं तसंच माणसाला असावं असं वाटत असतं. प्रगतीचं लग्न झालं आणि सगळेच नोकरीच्या गावी आले. आईंनी त्यांच्या मनाप्रमाणे सगळं घर लावून घेतलं. प्रगतीला याचं जरा वाईटच वाटलं होतं. पण मग तिच्या लक्षात आलं, हा संसार तिचा नाही तर त्यांचा आहे. आईच्या मनातील सुप्त इच्छा त्या पूर्ण करून पाहत होत्या. एकत्र कुटुंबात जन्माला आलेली स्त्री होती ती. लहान वयात लग्न झालं आणि सासरही एक कुटुंबच होतं. पती सरपंच असल्यामुळे यांच्या वाट्याला नेहमी काम आणि कामच होत. अल्पशा आजाराने त्यांचे निधन झाले तेव्हा घरच्यांनी भक्कम साथ दिली आणि कसंबसं त्यातून सावरत पोरांना रंगरूपाला लावलं. प्रगतीला हळूहळू त्याची सवय झाली आणि आईंनी उभारलेल्या संसाराचा ती एक भाग होऊन गेली. आईंना कामात हलगर्जीपणा कधीच चालत नसे. प्रगती नवीन आहे, तिला सवय लागावी म्हणून त्या मुद्दाम कितीदा तरी जास्तीची कामं तिला सांगत आणि हे प्रगतीला जाणवायचंही. पण त्यांना बोलण्याची तिची हिंमत कधीच झाली नाही आणि तसा प्रयत्नही कधी तिने केला नाही. उलट त्यांच्या सहवासात नवीन गोष्टी शिकत ती स्वतःच्या चुका सुधारू लागली. प्रगतीला लिखाणाची आवड आहे हे त्यांना कळलं तेव्हा त्यांनी तिला मुद्दाम लिहित करण्यासाठी आणि त्याच रचनेला चाल लावून गाण्यासाठी प्रोत्साहनही दिलं. सगळं कसं सुरळीत चालू होतं. एक दिवस आपल्या मुलाला कंत्राटी पद्धतीने नोकरी मिळाली आहे आणि ही कायमस्वरूपी नाही ही गोष्ट त्यांना कळली. त्या मनातून हादरल्या. खरं तर कमी कशाचीच नव्हती, पण आपल्यापासूनही गोष्ट लपवली गेली याचं त्यांना जास्त वाईट वाटत होतं. हळूहळू दिवस जात होते, पण मनातील हुरहूर कायम होती. आणि एक दिवस त्यांच्या मुलाला परमनंट पोस्टिंगची ऑर्डर आली. दिलेल्या परीक्षेत आपला मुलगा उत्तीर्ण झाला याचं त्यांना खूप कौतुक वाटलं. वयाच्या चाळिशीत मिळालेलं हे फळ म्हणजे परमेश्वराने त्या माऊलीला मिळालेली त्यागाची परतफेडच होती. पण हे सुख भोगण्याइतका वेळ त्यांच्याजवळ याच परमेश्वराने ठेवला नव्हता. आईच्या आजार आजारामुळे त्या खूपच खचून गेल्या. इतक्या की त्यातून सावरताच आले नाही. खूप प्रयत्न केले, पण शेवटी काळ कोणासाठी थांबत नाही. त्यांना देवाज्ञा झाली. पायाखालची जमीन सरकली. पोरकेपणा काय असतो याची जाणीव झाली. त्यांचं जाणं खूप काही शिकवून गेलं. नात्यातील वीण कशी असते याचा अनुभव आला. त्यांना जाऊन वर्ष होत आलं, पण हे सगळं कालच घडल्यासारखं प्रगतीला वाटत होतं. एकमेकांच्या सहवासाने सासू सुनेचं हे हळवे नाते मायलेकीत कधी फुलले गेले त्या दोघां दोघांनाही कळलेच नाही. आज मात्र प्रगती एकटी पडली आहे. कामात वेळ जात असला तरीही मध्येच त्यांची आठवण येते आणि तिचं मन कासावीस होतं. ती जेव्हा एकटी असते तेव्हा तिचे हात नकळत त्यांना चचपटतात. कुठे आहेत का त्या याचा ठाव घेतात. सापडतो तो फक्त आणि फक्त एकटेपणा. कशी वाटली ही कथा तुम्हाला नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा.